नमस्कार, मी कुमारी साक्षी लता अनिल वाघमारे, जिल्हा अकोला. कवितेचं शीर्षक आहे मी तुझी रमा होते. मी तुझी रमा होते, सहनशीलतेचा पदर सांभाळणारी, पण मनात विचारांची ज्वाला पेटवणारी, वाट पाहणारी क्रांतीची, वाळवंटात फुलणारी, मी तुझी रमा होते. सांग, तू माझा भीमा होशील का? संघर्ष हेच आयुष्य. जेव्हा अन्याय दाराशी येतो, माझ्या डोळ्यात पाणी न येता तू न्यायासाठी उभा राहशील का? मी तुझी रमा होते. सांग, तू माझा भीमा होशील का? माझा आवाज दबवला तर तू घोषणा होऊन घुमशील का? संविधानाच्या प्रत्येक अक्षराला शब्दशः जपशील का? मी तुझी रमा होते. सांग, तू माझा भीमा होशील का? बंधुत्वाच्या नात्याला धर्म, जात, पंथ पार करून पाहते मी, तूही या मर्यादा ओलांडून माणूस म्हणून उभा राहशील का? मी तुझी रमा होते. तू माझा भीमा होशील का? समतेच्या पारड्यात मी स्वप्न ठेवते, त्याला तू तारणाची ताकद बनवशील का? मी तुझी रमा होते. सांग, तू माझा भीमा होशील का? स्वातंत्र्य मला हवं आहे, फक्त बोलण्याचं नाही तर जगण्याचं स्वप्न बनवायचं. तू त्यासाठी वादळ झेलशील का? मी तुझी रमा होते. सांग, तू माझा भीमा होशील का? लोकशाही ही केवळ निवडणूक नाही, ती एक संस्कृती आहे. मी विचार विचारते आहे, तू कृतीने उत्तर देशील का? मी तुझी रमा होते. तू माझा भीमा होशील का? आज जागतिक अर्थकारण माणुसकीच्या खुंट्यावर फिरते. मी प्रश्न विचारते, तू उत्तराच्या शोधात निघशील का? मी तुझी रमा होते. तू माझा भीमा होशील का? राजकारण जर खुर्चीपुरतं नसेल तर तू त्याचा अर्थ बदलशील का? मी तुझी रमा होते. तू माझा भीमा होशील का? तू माझा भीमा होशील का? मनपूर्वक धन्यवाद.